सोशल मीडियावर प्रचंड व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि आता तुम्हाला माहिती कळते की हा जो नवरा आहे त्याच्या पाठीमागे आहे आणि तिचा बॉयफ्रेंड हा समोर आहे आणि नवरा पळत आहे पुढे. आणि आपण ही माहिती आता तिथल्या लोकलच्या माणसाकडून हे ऐकूया, काय नेमका प्रकार आहे पाहूया. हॅलो, हा कॉल कनेक्ट आहे, मला तुमचा आवाज येतोय. हा नेमका काय प्रकार आहे, का- काय काय हा बोला बोला. अरे काय तिच्या मायला ही बाया आहे का काय आहे? हा अवदाशी नाही का? अरे कलियुग आला कलियुग. ह्या बायाला ना असा वरगाडा दिला असताना दोन्ही असा टंगड्याच मोरड्या असत्या म्हणजे त्या माईचा मग तिच्या अ, हे बघा, चांगली भाषा वापरा. आपलं चॅनल हे मोठं आहे, नॅशनल लेवलचं चॅनल आहे आणि असं काही बी- भा- भाषेमध्ये बोलू नका. आ, तुम्हाला काय सांगावं इथं भाषा म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं राव. ते नवरा किती जीव लावता, आमच्या शेजारी राहणार आहे ते, शेजारी राहते ते, मी पाहिलंय. अहो नवरा रोज जे नाही म्हणलं ते केळं काय क- शिळं काय काही बी खायला देऊ राहिले ते, तरी ती पळू राहिली ती बाया. तिला हुकलेली का ती? तिच्या मायला मी एकदा दोनदा पाहिलं तिला, म्हणलं याच्यासोबत त्याच्यासोबत जाऊ द्या, पण आता पळून जावं का तिच्या मायचा. अ, बाबा, हे भाषा जी आहे ना ती चांगली वापरा. आपला चॅनल आहे ना बॅन होऊन जात आहे आणि त्याच्यामुळे चांगली भाषा वापरा. नाही.